मित्रांनो नमस्कार. मैदान चालू आहे आज लिंबचं ओपनचं मैदान चालू आहे आणि दुसरीकडं मैदान चालू आहे ती अ, नागठाणे ते आदतचं मैदान आहे महाराष्ट्र केसरीचं. आणि सगळ्यांची नजरा जी आहेत ते लिंब मैदानामध्ये आहेच, कारण की व्ह्युअर्स सगळे तिकडेच आहेत सगळ्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातील. अ, आत्ता एक गट एक ते दहाचे निकाल सांगतोय. गट क्रमांक एकमध्ये अ, सुंदर अशी गाडी पाळी, तास क्रमांक दोनवरून धावलेली गाडी, अ, नाही तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी धामनेरकरांचा कोरेगावच्या मैदानाचा हिंदकेसरीच्या एक नंबरचा मानकरी स्वराज आठशे पंचावन्न पळाला होता आणि त्याच्यासोबत पळाला शिरढोणकरांची रायफल पळाली. सुंदर अशी गाडी सोमा डायव्हर यांनी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे आणि खूप साऱ्या शिरूच्या सोमा डायव्हर तरडपकर यांनी आणि चांगली गाडी पळाली आहे. स्वराज चांगल्या आज मूडमध्ये आहे. बघूया आज रायफल कशा पद्धतीने त्याला साथ देता येते. हे होता एक नंबरचा निकाल स्वराज आणि रायफलचा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दोनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर वरून धावलेली गाडी लिंब या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये सेमीफायनल तीनचा निकाल आहे. तीनमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. अ, तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी विराट उर्फ भूतनाथ आणि त्याच्यासोबत जेलर पळाला. अ, दिसतोय असा बी सोपा नाही हा भूतनाथ. एक छोटीशीच उंची आहे त्याची आणि बारका एक तांबडा बैल आहे, गावठी बैल आहे आणि त्या बैलानं आज एक धक्कादायक पराभव केलेला आहे. कुणाचा पराभव केला? या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये एक मोठी दावणीतला एक, अ, एक नंदी बावीस अकरा सोन्या आणि त्याच्यासोबत भारत केसरीचा मानकरी असलेला हा कलेढोणकरांचा लक्ष्मणराव यांचा जो आहे तो गटाला पराभव केलेला आहे. भूतनाथ आणि जेलर या दोघांनी काय गाडी पळाली, सुपर अशी गाडी पळाली, ओव्हरटॅक बेकार होतं, पब्लिकनं गाडी पळाली. सु खूप साऱ्या शुभेच्छा. घरचा साज पळाला तो विराट आणि भूतनाथ आणि जेलर. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक चारचा निकाल. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी लिंबकरांचा वजीर पळाला आणि त्याच्यासोबत जो नंदी पळाला त्याचं नाव काही समजलेलं नाही, कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. परंतु ही गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक पाचचा निकाल. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी रायगावकरांचा वजीर नऊशे सोळा आणि त्याच्यासोबत पळाला जरेवाडीकरांचा सोन्या. सोन्या आणि वजीरची गाडी या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये असे सलगर किंग ज्याला म्हटलं जातं असे हे प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकर यांनी जी गाडी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केली. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सहाचा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी. आजचं नियोजन जे आहे ते अ, किरण आप्पा शालगाव यांनी केलेलं आहे शाकीरभाईंच्या राजाचं आणि कराडकरांचा लखन आणि शाकीरभाईंचा राजा ही गाडी जी आहे त्यांनी शाकीरभाईंचा नव्हे दोघांचा राजा आहे, तो राजा आहे सौरभ कामते यांचा. आणि आत आत्ता मला नाव कळालं त्यांचं, ज्यावेळेस मी ऐकलं त्यावेळेस पुकारलं त्यावेळेस सौरभ कामते आणि शाकीर पठाण यांचा जो राजा पळाला कराडच्या लखनसोबत. आज गाडी चांगली पळाली, बघूया कशा पद्धतीनं आज सेमी काढते ती. खूप साऱ्या शुभेच्छा. आणि गाडीवरती ड्रायव्हर होते शाकीरभाई स्वतः होते.
आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावले गाडी बावधन वाई या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. प्रतीक खोमणे यांचा सरपंच पळाला आणि त्याच्यासोबत पळाला साईराज. साईराज आणि सरपंचची गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे अक्षय शिंदे यांनी. या गाडीला खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील देव पळाला, बकासूर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल पळाला. सुंदर अशी गाडी अमर ड्रायव्हर ओंडकरांनी जी आहे ती फायनलसाठी सेमी फायनलसाठी पात्र केलेली आहे. मी तुम्हाला कालच सांगत होतो की बकासूर पळणार आहे, परंतु लोकांना माझ्यावरती विश्वास नव्हता. लोकांना मला वेड्यात काढलं. मी सांगतोय तरी नाही ऐकलं. आपल्याला माहीत असतं काय होतं काय नाही, परंतु काही लोकांनी विश्वास ठेवला, त्यांचं खूप खूप आभार. असंच प्रेम द्या, कारण की आप माहीत आहे आपल्याला बकासूर कुठल्या मैदानात असतो. काही वेगवेगळे पायऱ्या चुकेल, पण मैदानात कुठल्या आहे तो मला कळतंच. आणि बघूया आज गाडी चांगली पळाली का कशी पळाली. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या सुट्टाच काढलाय, गाडी कुणी गटात झोपली नाही. शंभर टक्के ही गाडी आज फायनलची प्रबळ दावेदार आहे. आपण जातोय सेमी फायनलच्या लढतीला, त्यावेळेसच मैदानात जाईन, काही काळजी करू नका. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक नऊचा निकाल. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी कारगिल आणि घोटावडे मुळशीकरांचा लक्ष पळाला. सुंदर अशी गाडी कारगिल आणि लक्षाची जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दहाचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी वीर माडे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सुरुवातीला एक गाडी पळाली होती तास क्रमांक पाचवरून टिटवी अमित शेठ पाटील सु टिटवी अमित शेठ पाटील सुपणे यांची टिटवी आणि त्याच्यासोबत सत्तेहतीस सत्याहत्तर शंभू हा नंदी पळाला, परंतु हा फेरा होता का काय होता कमेंट्समध्ये सांगा. हे होते एक ते दहाचे निकाल. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.